यशवंत पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी काढली आषाढी वारीची दिंडी. चाळीसगाव तालुक्यातील वाघळी येथील यशवंत पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या भक्तिभावाने आषाढी वारीची दिंडी काढून गावात महाराष्ट्रीय संस्कृतीचे दर्शन घडविले. सजवलेल्या पालखीत विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीसह प्रतिमाही ठेवण्यात आल्या होत्या. शालेय विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांचा वेश परिधान करत टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडीचे शाळेपासून प्रस्थान झाले. भजने गात ही दिंडी गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या आवारात पोहोचली. त्यानंतर विद्यार्थ्यांनीच कीर्तन सोहळा पार पाडला. वारकऱ्यांच्या वेशात असलेल्या विद्यार्थ्यांनी आज महाराष्ट्रीय धार्मिक परंपरेचे आणि आषाढी वारीचे महत्त्व यावेळी उपस्थितांसमोर कथन केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष परमानंद सूर्यवंशी, मुख्याध्यापिका जयश्री सूर्यवंशी, गणेश अहिरे, सर्व शिक्षक, शिक्षिका, पालक व भाविक उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Waghali.
Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram.